NEP म्हळ्यार राष्ट्रीय शिक्षण धोरणाची कार्यवाही सुरू जाले उपरांत अंदूच्यान डी. एड. म्हळ्यार डिप्लोमा इन एज्युकेशन हो अभ्यासक्रम बंद जाला. अंदू 2025-16 वर्सा सावन डी. एडच्या पयल्या वर्साक प्रवेश दिवप बंद जाला. ह्या अभ्यासक्रमा खातीर चार संस्थांनी मेळून 250 विद्यार्थ्यांक प्रवेश मेळटालो. नमस्कार, Bhaangarbhuinच्या डिजिटल रिपोर्टांत तुमकां सगळ्यांक येवकार. पुर्तुगेज तेंपा वेल्यान धावी बारावी जाल्ल्या विद्यार्थ्यां खातीर शिक्षण प्रशिक्षणाचो अभ्यासक्रम आशिल्लो. पुर्तुगेज तेंपार नॉर्मल नांवाच्या अभ्यासक्रमाक मुक्ती उपरांत शिक्षण प्रशिक्षण अभ्यासक्रम म्हळ्यार टिचर ट्रेनिंग कोर्स अशें नांव दिलें. 1980 वर्सा उपरांत त्या नांवान डी. एड. असो बदल जालो. आतां हो अभ्यासक्रमूच बंद जाला. अंदू डी. एडा खातीर प्रवेश दिवचे नात. प्रवेश बंद करपाचे आदेश दिल्यात. हो अभ्यासक्रम बंद जाला, मात हाचे बदला दुसरो अभ्यासक्रम सुरू करपाचो प्रस्ताव आसा. केंद्रा कडल्यान मान्यताय मेळ्ळे उपरांत हे विशीं निर्णय जातलो. अंदू हो अभ्यासक्रम सुरू जावप शक्य ना, अशी म्हायती शिक्षण संचालक शैलेश झिंगडे हांणी दिली. पर्वरी ट्रेनिंग महाविद्यालयात 100, आल्तीनच्या निर्मला इन्स्टिट्यूटात 50, कोलवाळे वेताळ इन्स्टिट्यूटात 50 जाल्यार कुट्टाळे सेंट जोसेफ इन्स्टिट्यूटान 50 विद्यार्थ्यांक प्रवेश दिताले. हाका लागून वर्साक चडांत चड 250 विद्यार्थ्यांक डी. एड. प्रवेश मेळटालो. मुळावे प्रवेश संस्थेत शिकोवपा खातीर डी. एड. सक्तीचें आशिल्ल्यान जायत्या डी. एड. केल्ल्यांक शिक्षकाच्यो नोकऱ्यो मेळ्ळ्यात. तरी सध्या डी. एड. जाल्ले 3000 वयर उमेदवार बेकार आसात. कांय जाण शिक्षण सोडून हेर क्षेत्रांत नोकरी करतात अशी म्हायती मेळ्ळ्या. राष्ट्रीय शिक्षण धोरणांत प्राथमीक शिक्षण हो प्रकार ना. फावंडेशन, इलेमेंटरी, प्रिपेरेटरी अशे पावंडे आसात. शिक्षक हो किमान पदवीधर आसपाक जाय अशी अट आसा. पदवीधर जाल्ले बी. एड. शिक्षणांतली पदवी अभ्यासक्रमा खातीर पात्र थारतात. जे पदवीधर नाशिल्ले तांचे खातीर डी. एड. हो पर्याय आशिल्लो. हाका लागून डी. एड. अभ्यासक्रम बंद करचो पडलो. डी. एड. बंद जाला तरी पर्यायी अभ्यासक्रम सुरू जातलो. हाका लागून कोलवाळेची वेताळ इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन ही संस्था बंद जावची ना. संस्थेंत हेर अभ्यासक्रम लेगीत आसात. सध्या डी. एड. प्रवेश बंद करचो अशे आदेश आयल्यात, अशी म्हायती संस्थेचे संस्थापक मंत्री निळकंठ हळर्णकर हांणी दिली. गोंय मुक्ती उपरांत सद्याच्या ट्रेनिंग कॉलेजीत टिचर ट्रेनिंग कोर्स सुरू जालो. मडगांवां समाज सेवा संघ आनी दामोदर विद्यालयांत हो अभ्यासक्रम चलतालो. बरेच जाण हो अभ्यासक्रम करून शिक्षक जाले. हाचे उपरांत आल्तीनच्या निर्मला इन्स्टिट्यूटात डी. एड. आनी बी. एड. सुरू जाले. निर्मला इन्स्टिट्यूटांतले बी. एड. मुंबय विद्यापिठाक संलग्न आशिल्लें. तेन्ना शिक्षकाच्या नेमणुके खातीर शिक्षण प्रशिक्षणाची सक्ती नाशिल्ली. निर्मला इन्स्टिट्यूटात शिक्षकाच्या ज्येश्ठते प्रमाण बी. एडाक प्रवेश मेळटालो. पदवीधर शिक्षकांक ऑन ड्युटी बी. एड. करपाक धाडटाले. निर्मला इन्स्टिट्यूटात प्रवेश मेळना म्हूण कांय शिक्षकांनी भोपाळ वचून बी. एड. पुराय केलें.
1986 वर्सा उपरांत बी एड वा डी. एड नासतना शिक्षकांच्यो नेमणुको जावप बंद जालें. उपरांत राज्यांत बी. एड पदवी दिवपी म्हाविद्यालयांचो आंकडो वाडत गेलो, अशी म्हायती शालांत मंडळाचे आदले अध्यक्ष पांडुरंग नाडकर्णी हांणी दिली. तर अशाच खबरां खातीर Bhaangarbhuin फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात, यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी www.bhangarbhuin.com हे वेबसायटीक भेट दियात.